नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता जे की 2024 हे वर्ष संपलेलं आहे आणि आता 2025 आता स्टार्टिंग अगदी काही तासातच होणार आहे. तत्पूर्वी एक महत्त्वाची माहिती, आता जे की मुख्य दोन योजनांच्या संदर्भात राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून समोर आले, त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही अपडेट्स देखील आता समोर आले. आता ते अपडेट्स काय आहे, म्हणजे ती योजना कोणती आहे, तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना दर 2 महिन्यावर एक असा हप्ता भेटतो, त्याच्यातून 2000 रुपयाचा लाभ त्यांना भेटतो. आणि त्याचबरोबर त्याच योजनेच्या पाठोपाठ म्हणजेच की जे की PM किसान महासन्मान निधी योजना जे की केंद्राच्या माध्यमातून म्हणजेच की आपल्या भारताचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की राबवण्यात येते, जे की 2019 ती योजना सुरू करण्यात आली होती. तर तिच्या त्या दोन्ही योजनांसंदर्भात अत्यंत महत्त्वाचा असं अपडेट आता जे की राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. आता जे की येणारे त्या योजनांचे पुढचे जे हप्ते तिची तारीख देखील आता डेट फिक्स डिक्लेअर करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांनो. आता ते कधी होणार काय होणार ते तर आपण जाणून घेणार आहोत, परंतु ते हप्ते तर कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये येणारच आहे, त्याचा काही विषय इथे नाही. परंतु ते हप्ते येण्यासाठी आता तुम्हाला मुख्य काही तिथे तुमचे कागदपत्रे डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करावं लागणार आहे आणि काही अपडेट्स त्याच्यामध्ये करावे लागणार आहे, तरच तुम्हाला त्याचा लाभ तिथे भेटणार आहे. तुम्हाला सांगू शकतो की राज्यातून टोटल एकूण जे की जवळपास 92 लाखाहून अधिक शेतकरी बांधव त्याच्यासाठी पात्र असतात आणि त्या शेतकऱ्यांना ते हप्ते येतात. परंतु शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की काही कारणामुळे काही अडचणीमुळे त्यांना ते हप्ते तिथे भेटत नाही. आता मागील तुम्हाला सांगू शकतो की चौथा पाचवा हप्ता बहुतांश बऱ्याच काही शेतकरी म्हणून काही प्रॉब्लेम्समुळे ते भेटला नव्हता, परंतु ते देखील त्या राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला मुख्य काही कागदपत्रांची पडताळणी तिथे करावं लागणार आहे आणि तेच जे की नमो शेतकरी सॉरी मतलब PM किसान या योजनेत देखील करावं लागणार आहे. तत्पूर्वी ही माहिती सांगण्याच्या अगोदर तुम्हाला थोडक्यात माझं स्वतःचं पर्सनल एक व्यक्तिगत माहिती सांगतो. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये कॉमेंट होते की दादा तुम्ही जे की असे ओपन ग्राउंड व्हिडिओ का बनवतात, म्हणजे बाहेर व्हिडिओ का बनवतात, तुमचा स्टुडिओ वगैरे नाही का? तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की मी एक शेतकरी, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी एक गावखेड्यामध्ये राहतो. तुम्ही माझा बॅकग्राऊंड बघू शकतात आणि माझ्या घरात तुम्हाला सांगू शकतो की आता सध्या एक शेतकरी म्हणल्याच्या नंतर शेतकऱ्याला किती मोठं घर असलं तर ते कमीच असतं. आता त्याच्यामध्ये काही याच्यामध्ये दाराच्या गोण्या तर काही याच्यामध्ये सोयाबीन असो किंवा कापूस असो इत्यादी सर्व काही मालाने ते घर भरलेलं आहे आणि अद्याप ते सर्व काही सेल म्हणजेच की विकल्या गेलेलं नाही, अद्यापही कापला शेतातील माल विकला नाही. त्याच्यामुळे घरात स्पेस जागा कमी असल्यामुळे आपण आपल्या छतावरती येऊन इथेच शेतकऱ्यांना योग्य ती माहिती देण्याचं काम करतो. आणि बऱ्याच काही शेतकरी म्हणजे असे पण कमेंट्स असतात की तुम्ही पैशाच्या लालचीनं काही पण चुकीची माहिती शेतकऱ्यांना देत असतात, असे देत असतात. बऱ्याच काही शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करत नाही, यार व्हिडिओ बघतात आहे. तुम्हाला सांगू शकतो की एक व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी किती टाईम लागतो, काय सर्व काही त्याचा डाटा सर्व काही शोधण्यासाठी, ती माहिती घेण्यासाठी किती टाईम लागतो की एक व्हिडिओ बनवण्यासाठी कमीत कमी मला 2 ते 3 तासाची मेहनत तिथे घ्यावी लागते, तरच तुमच्यासमोर ही माहिती येते. याच्यासाठी सर्व काही स्क्रिप्ट वगैरे सर्व काही तिथे तयार करून त्याचे रीड करून सर्व काही हे करूनच तुम्हाला ते माहिती सांगण्याचं मी याच्या माध्यमातून काम करतो. एकच मेन पॉईंट म्हणजे तर याच्यात एवढा काही जास्त पैसा इथे येत नाही मित्रांनो, माझा खर्चमानीसुद्धा त्याच्यातून भागत नाही तुला तुम्हाला सांगू शकतो. परंतु शेतकऱ्यांपर्यंत योग्य शासन निर्णय काय ते शासनाच्या माध्यमातून नवीन GR येतात ते येतात ते सर्व काही सांगण्याचं काम मी इथे करतो. माझं म्हणणं आहे की एकदाच नाही परंतु एकदा नक्कीच आपण टॉपला जाऊया ह्या कंटेंटच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांना देखील आपण सोबत घेऊया. तर मित्रांनो हेच काय माझ्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती होती. बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट्स होते तर ते सांगण्याचं काम केलं. मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक लाईक नक्कीच करून द्या यार, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत येते असते आणि जी माहिती ती जेन्युइन असते. आता यूट्यूबने एक नवीन अपडेट देखील इथे जारी केलेले आहे 2025 पासून आता ते लागू होणार आहे की जर कधी तुम्हाला चुकीची माहिती कोणी देत असेल तर त्याचा व्हिडिओ तिथे ते डिलीट केला जाईल किंवा ते चॅनल तिथेच टर्मिनेट होईल किंवा ते चॅनल डिलीट करण्यात येईल यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून. त्याच्याकरता टेन्शन घेऊ नका, कोणी तुम्हाला चुकीची माहिती तिथे देणार नाही. तर आपला जे टॉपिक होता जे नमो शेतकरी आणि PM किसानच्या त्या नवीन माहिती संदर्भात, तर शेतकऱ्यांना आता तुम्हाला सांगू शकतो की 2024 संपू लागलं आहे आणि आता 2025 लागणार आहे. आता वर्ष बदललं म्हणजेच की बऱ्याच काही बँक अशा असतात की त्यांचे IFSC code जे असतात मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की IFSC code, ते IFSC code तिथे चेंज होतात आणि IFSC code change झाल्याच्या नंतर तुमची त्या बँकेशी असलेली जी संलग्न KYC ती KYC तिथे डिसेबल होते. म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की आता तुमची जी नमोची आणि PMची KYC शेतकऱ्यांना आता बऱ्याच काही शेतकऱ्यांची तिथे KYC disable होणार आहे. तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर तुमच्या ह्या हप्त्याची तारीख येण्या अगोदरच म्हणजेच की हप्त्याचं वितरण होण्या अगोदर तुमच्या आसपासच्या CSC सेंटरला व्हिजिट करा आणि तुमची KYC तिथे अपडेट आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या. कारण की काही बँका अशा असतात की प्रायव्हेट लिमिटेड असते किंवा जिल्हा म्हणजेच की जिल्हा मध्यवर्ती किंवा अशा बऱ्याच काही बँकांचे अकाउंट शेतकऱ्यांनी तिथे जोडलेले असतात की त्यांचे IFSC code तिथे सालाबादप्रमाणे चेंज पण होत असतात. ज्यांचे चेंज झाले त्यांची KYC नक्कीच तिथे डिसेबल होणार आहे. तर सर्वात पहिले हे काम तिथे करायचं आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना तिथे लँड सीडिंगचे मुख्यतः प्रॉब्लेम्स येणार आहे. आता लँड सीडिंग काहीची बऱ्याच काही शेतकऱ्यांची मागील काळात पण डिॲक्टिवेट झाली होती. आता लँड सीडिंग पण तुम्हाला त्याचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते पण चेक करायचं. तुम्ही तुमच्या ते मोबाईलवरती पण चेक करू शकता. जर कधी तुम्ही थोडक्यात म्हणजे तुम्हाला थोडं सोशल मीडियावरती थोडे तुम्हाला चांगल्या प्रकारे फोन हँडल केला जात असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती जायचं, तिथं कोणत्याही गुगल क्रोममध्ये किंवा गुगलवरती जायचं, तो तिथे जे की नमो शेतकरी डॉट अशी एक वेबसाईट namoshetkari.com म्हणून असं ती याच्यावरती सर्च करायचं, इंग्लिशमध्ये केलं तरी चालेल. आणि त्याच्यामुळे सर्च केल्यानंतर जी पण वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती जायचं आणि तिथे फक्त तुमचे 3 महत्त्वाचे स्टेटस असतात ते ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्यायचे. ते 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 नमो म्हणजे की लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC तिन्ही स्टेटस जर कधी तुमच्या तिथं ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला नक्कीच पुढचा हप्ता येऊन जाईल. आणि तेच जे नमो शेतकरीचं केल्याच्या नंतर तेच PM किसानचं देखील तेच करायचं मित्रांनो. तुम्हाला सांगू शकतो की तरच तुम्हाला त्या हप्त्यांचा लाभ तिथे भेटणार आहे, नाही तर तुम्हाला ते हप्ते भेटणार नाही. तुमच्या अकाउंटवरती ते तुमच्या नावाचे पैसे तरी येईल, परंतु ते पैसे मध्येच तिथे पेंडिंगला किंवा तिथे होल्ड होऊन जात असतात मित्रांनो. बऱ्याच काही शेतकऱ्यांचे मागील काळात ते प्रॉब्लेम्स तिथे झालेले आहे. आता हे झालं महत्त्वाचे मुख्य काम आहे. आता आधार कार्ड तुमचं सर्व काही बँकेशी लिंक आहे की नाही. आणि एक माहिती तुम्हाला सांगू शकतो की आता बऱ्याच काही शेतकऱ्यांमध्ये नवीन वर्षामध्ये किंवा मागील काळामध्ये पण आता त्यांच्या आधार कार्ड अपडेटिंगवरती आले होते, परंतु काही शेतकऱ्यांनी अपडेट नाही केल्यामुळे त्यांची तिथे आधार अपडेटमुळे तुम्हाला सांगू शकतो की तुमची आधार सीलिंग जी असते बँकेशी तुमचं आधार कार्ड संलग्न असतं ते तिथं असंलग्न होऊन जाईल किंवा तुमचे आधार सीलिंग तिथे डिॲक्टिवेट होऊन जाईल. कारण की आता जेवढं पण सरकारी गव्हर्नमेंट योजनेचे पैसे येत असतात ते DBT direct beneficiary transfer जे की म्हणजेच की थेट हस्तांतरित लाभ याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये येतात. तर त्याच्याकरता तुमचं आधार कार्ड अपडेट करून घेणं हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्याकरता आधार कार्ड अपडेट आहे की नाही ते पण एकदा चेकआउट नक्कीच करून द्या. आता झाली तारीख मित्रांनो, आता बऱ्याच काही शेतकरी म्हणून याच्याकरताच व्हिडिओमध्ये थांबेल असेल तर तारीख तुम्हाला फिक्स सांगू शकतो की आता मित्रांनो 1 जानेवारी 2025 पासून ते तर 10 जानेवारी 2025च्या या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी आणि PM किसान या दोन्ही योजनेचे हप्ते कधी पण येऊ शकते. आणि तुम्हाला सांगू शकतो की हे पाठोपाठ एकामागे एकच येणार आहे, शक्यतो एकाच दिवशी ते दोन्ही हप्त्यांचं वितरण तिथे होणार आहे किंवा एक मागं पुढे पण होऊ शकतो. आधी नमो आणि मागून PM किसानचा असं देखील होऊ शकतो. आणि तुम्हाला सांगू शकतो एक यदा कदाचित आता जे की जर कधी त्यांनी वचननामे जे दिलेले होते महायुती सरकारने प्रचारार्थ त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2000 ऐवजी 3000 रुपये जे की नमो शेतकरीचा देऊ, तर जर कधी असं असलं तर तुम्हाला एकंदरीत 5000 रुपये देखील तिथे भेटू शकते मित्रांनो. तर ह्याचं एक महत्त्वाचं असं अपडेट नमो शेतकरी आणि PM किसान या योजना संदर्भात इथं होतं. आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा, कारण की तुम्हाला सांगू शकतो की एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत इथे घ्यावी लागते मित्रांनो. त्याच्याकरता लाईक नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.